नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातल्या महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजार लातूर असेल, सोयाबीन बाजार अकोला असेल, सोयाबीन बाजार जालना असेल, सोयाबीन बाजार वाशिम असेल. आज सर्वोत्तम बाजारभाव मिळाला वाशिम या ठिकाणी 6500 रुपये. वरोरा शेवगावमध्ये पिवळी सोयाबीन 35 क्विंटल आवक आलेली आहे, 4200 ते 4500 रुपये. वरोरा शेगावचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच सिल्लोडमध्ये 18 क्विंटल आवक आले, 4600 रुपये ते 4800 रुपये. सिल्लोडचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर 46 ते 48 रुपयापर्यंत सिल्लोडचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी काटोलमध्ये पिवळी सोयाबीन 317 क्विंटल आवक आले, 3400 रुपये ते 5325 रुपये. काटोलचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर 34 ते 53.25 रुपयापर्यंत. काटोल सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 34 ते 54 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच बुलढाणामध्ये 190 क्विंटल आवक आले, 4651 रुपये ते 5251 रुपयापर्यंत बुलढाणाचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपल्याला दिसत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा सोयाबीन बाजारभावामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. बुलढाणामध्ये 46 ते 53 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. कोपरगावमध्ये 355 क्विंटल आवक आले, 5000 ते 5292 रुपयापर्यंत कोपरगावचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 50 ते 53 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीन 820 क्विंटल आवक आले, 4800 रुपये ते 5300 रुपयापर्यंत हिंगोलीचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची अपडेट दिसत आहे. अकोलामध्ये 3733 क्विंटल आवक आले, 4300 रुपये ते 5300 रुपयापर्यंत अकोला सोयाबीन मार्केटचा सरासरी दर 43 ते 53 रुपयापर्यंत अकोला सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट पाहायला मिळते. त्यानंतर वाशिममध्ये 3150 क्विंटल आवक आले, 6775 रुपये ते 6500 रुपये सर्वोत्तम दर, सरासरी दर 47 ते 65 रुपयापर्यंत वाशिमचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर 48 ते 65 रुपयापर्यंत. मूर्तिजापूर पिवळा सोयाबीन 700 क्विंटल आवक आले, 4800 रुपये ते 5315 रुपये मूर्तिजापूरचा सोयाबीन मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये लोणारमध्ये 961 क्विंटल आवक आले, 4700 रुपये ते 5251 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लोणार सोयाबीन मार्केट सरासरी दर 47 ते 52-53 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. बाबुळगावमध्ये 700 क्विंटल आवक आले, 4000 रुपये ते 5321 रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. सरासरी दर 40 ते 54 रुपयापर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.